मित्रांनो, पहा, आपल्या देशात लोक ज्यांच्याजवळ भरपूर पैसा आहे का स्थायिक होत नाही याची काही कारणं. तरुण लोक कुठे जात आहेत? तरुण उद्योजक मोठ्या प्रमाणात सिंगापूर, दुबई, ब्रिटन आणि इतर देशामध्ये जात आहेत. गेल्या तीन वर्षात दहा लाख डॉलरपेक्षा अधिक संपत्ती असलेल्या भारतीयांनी देश सोडला. मला वाटतं त्या ठिकाणी थोडासा जगण्याचा त्रास कमी असावा. आणि मंत्री साहेब मंत्री साहेब काय म्हणाले? नागरिकत्व सोडण्याची किंवा घेण्याची कारणे वैयक्तिक आहे. एक यशस्वी, संपन्न आणि प्रभावशाली प्रवासी ही भारतीय समुदायाची संपत्ती आहे, असे परराष्ट्र राज्यमंत्री पृथ्वीराज सिंग म्हणाले. मला वाटतं हे व्हायला नको. देशाची संपत्ती देशातच राहायला पाहिजे. Myself Ramdas Khandagde.